जो पुरलेला असतो मातीत क्षणभर जरी विसर पडला तर नक्कीच तो संपेल. जर तो झोपला तर कधीच उठणार नाही. श्री ब्रह्मा बसले आणि त्यांनी स्वतःला मातीने झाकायला सांगितलं. ते स्वतःची परीक्षा घेत होते की ते खरंच सिद्ध आहेत की नाही. एकदा का तुम्ही सिद्ध झाला की तुम्ही अतिशय सक्षम होता. तुम्ही स्वतः निर्माता बनता.
नमस्कार सद्गुरू. अर्धसिद्धासनाचा सराव करण्यापासून ते पूर्ण सिद्धासनापर्यंत प्रगती करण्यासाठी कोणत्या प्रकारची तयारी आवश्यक आहे याबद्दल काही सांगाल का?
सिद्धीच्या अवस्थेत असणं म्हणजे एका विशिष्ट अवस्थेत स्थिर असणं. याचा अर्थ सैलपणा संपलेला असतो. तुम्ही सिद्धीच्या अवस्थेत असता म्हणून तुम्ही सिद्ध असता. याचा अर्थ तुम्ही तुमच्या ऊर्जा अशा पद्धतीने आयोजित करता की त्या पूर्णपणे एकत्रित होतात. तुमचं सामान्यतः जीवन परस्परावलंबी असतं. तुमचं परावलंबित्व सतत कमी होत जातं. योगाच्या सरावाने तुमचं टॉयलेटवर अवलंबून असणं हळूहळू कमी होत जातं, नाही का? अन्नावरचं पण कमी होतं. खरं तर तपासलं तर हवेवरचं सुद्धा कमी होतं, कारण तुम्ही खोल आणि हळू श्वास घेताय. सहजपणे दोन मिनिटं तुम्ही श्वास न घेता राहू शकता. इतरांनी असं केल्यास ते गुदमरतील. सिद्ध म्हणजे हे की तुम्ही प्रणालीला एकत्रित करण्याचा प्रयत्न करताय एका स्थिर अवस्थेत जिथे जीवनातलं परावलंबित्व सगळ्या स्तरांवर कमी होत जातं, इथपर्यंत की एक दिवस असा येईल जेव्हा तुम्ही इथे बसला आहात, तुमचा श्वास थांबलाय, सगळं थांबलंय, बाहेरच्या जगाशी कसलीही देवाणघेवाण नाही. हेच अंतिम ध्येय आहे की तुम्ही इथे बसला आहात तेव्हा तुम्ही स्वतःच एक विश्व असता. तुम्ही बाकीच्या सृष्टीचा भाग नसता. जेव्हा तुम्ही बाकीच्या सृष्टीचा भाग राहत नाही तेव्हा तुम्ही निर्मात्यासारखे अस्तित्वात असता. तर सिद्ध किंवा सिद्धासन हा त्या दिशेने प्रवास आहे. किती लोक तिथपर्यंत पोहोचतात हा वेगळा विषय आहे, पण हा प्रवास त्या दिशेने आहे. म्हणून योगी बसतात म्हणजे तुम्ही ती कथा ऐकली असेल.
Uh, Sri Brahma sitting and asking them to cover up with mud.
Shri Brahma बसले आणि त्यांनी स्वतःला मातीने झाकायला सांगितलं, कारण ते स्वतःची परीक्षा घेत होते की ते खरंच सिद्ध आहेत की नाही. एकदा का मातीने झाकलं की श्वास घेता येत नाही. श्वास नाही, प्रकाश नाही. पहा, प्रकाश आणि हवेशिवाय तुम्ही जगू शकत नाही. खरं तर श्वास नाही. पहिल्यांदा लोक सराव करतात प्रकाश बंद करून, आणि मग अन्न बंद, पाणी बंद, मग हवा बंद करतात. म्हणून एकदा का तुम्ही पंचमहाभूतांच्या बाह्य प्रकटीकरणावर अवलंबून राहिला नाहीत की मग तुम्ही सिद्ध बनता. एकदा का तुम्ही सिद्ध झालात की तुम्ही सृष्टीचा भाग राहत नाही, मग तुम्ही स्वतः निर्माता बनता. म्हणूनच योगी जो सिद्ध आहे आणि शिव यांना एकच मानलं जातं. ते म्हणतात तो शिवच आहे. त्यांच्या पूर्वीच्या रूपात त्यांना शिवयोगी म्हटलं जात असे. तर अर्धसिद्धासन म्हणजे तुम्हाला स्थिर व्हायचंय, पण दार उघडं ठेवायचंय. दार अर्धवट उघडं कारण तुम्हाला पत्नी आहे. जर तुम्ही सिद्ध झालात तर ती कुठे जाईल? तिला कळणार नाही तुमच्यासोबत कसं राहायचं, ती राहू शकणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःवर जबरदस्ती केली, तुम्ही जर एका विशिष्ट प्रकारे स्थापित झालात आणि स्वतःवर जबरदस्ती केली तर तुम्ही काहीतरी मोडता या किंवा त्या गोष्टीत. म्हणून जे लोक सामान्य कौटुंबिक परिस्थितीत आहेत त्यांनी सिद्धासन करू नये. त्यांनी अर्ध सिद्धासन करावं, कारण त्यांना दार उघडं ठेवायचं असतं. तुम्ही जर सिद्धासनाकडे गेलात तर साधना एकदम वेगळ्या पातळीवर जाईल, पण त्यामुळे काही आव्हानं सुद्धा येतील. एक विशिष्ट एकात्मता, तुम्ही कोण आहात याची, तुम्ही कसं जगता, काय खाता, काय करता, सगळ्यावर लक्ष ठेवावं लागतं. कारण जेव्हा तुम्ही प्रणाली स्थिर करण्याचा प्रयत्न करता, त्या पलीकडे जे नैसर्गिक आणि सामान्य मानलं जातं, श्वास घेणं सामान्य आहे, खाणं पिणं झोपणं सामान्य आहे. जो पुरलेला असतो मातीत तो जर झोपला तर संपला, कधीच उठणार नाही. म्हणून अठरा दिवस, वीस दिवस, बारा वर्ष एखादा झोपत नाही, कारण तो जर झोपला तर नक्कीच जाईल. एक क्षण जरी बेसावध राहिला तर तो नक्कीच संपला. तुम्ही उघडेपर्यंत त्याचं शरीर कुजलेलं असेल.
So, to be a Siddha is a different dimension,
म्हणून सिद्ध बनणं हा एक वेगळा आयाम आहे. एक अशी गोष्ट आहे जिला अध्यात्म म्हणतात आणि एक आहे जिला बाजूचं अध्यात्म म्हणतात. याचा अर्थ दारं नेहमी उघडी असतात. तुम्ही इथे जाऊ शकता, तिथे जाऊ शकता, इथे तिथे जाऊ शकता. मग मी जर सिद्ध झालो तर जगात अक्षम ठरेन का? अजिबात नाही. तुम्ही अतिशय सक्षम व्हाल. फक्त इतकंच की ही प्रणाली अशा प्रकारे एकत्रित झालेली असते की तिला कशाशीही देणं घेणं नसतं. ती फक्त आवश्यक तेच करते. तिला कसलाही व्यवहार करायचा नसतो. व्यवहार म्हणजे देणं घेणं, नाही का? ही खूप देऊ शकते, पण देणं घेणं करू शकत नाही. ती देवाणघेवाण करण्यास असमर्थ ठरते. ती गोष्टी प्रसारित करू शकते, अद्भुत गोष्टी करू शकते, पण ती व्यवहार करू शकत नाही. हीच मूलभूत जाणे आध्यात्मिक मार्गावर असलेल्या लोकांची पहिली गोष्ट म्हणजे ते व्यवहार थांबवतात.
you know?
बरं का? मला वाटतं येशूने काहीतरी म्हटलं होतं, तुम्ही माझी आणि काय होतं ते?
Hmm? Yeah.
हो, एक माणूस दोन स्वामींची सेवा करू शकत नाही. म्हणजे ते भौतिक गोष्टींबद्दल बोलतायत आणि
Yeah. So,
होय, तर कुठेतरी ही जाणीव आहे त्यांच्याकडे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी योग्य साधना आणि वैज्ञानिक पद्धत असो वा नसो, ही जाणीव आहे सगळीकडेच. म्हणून पहिली गोष्ट ते थांबवतात. कुणी आध्यात्मिक मार्गावर आहे त्यांना जर कुठली साधना माहिती नसेल तर ते दूर जातात. कुणी येऊन तुम्हाला काहीतरी देऊन जातं, पण त्यात देवाणघेवाण नसते. म्हणून ते अशा ठिकाणी जातात जिथे देवाणघेवाणीची गरज नसते. कारण समाजात राहिल्यावर, कुटुंबात राहिल्यावर तुम्ही देवाणघेवाण करता, सगळंच देवाणघेवाण आहे. म्हणून देवाणघेवाण ही फक्त या पातळीवर नाही की मी पैसे दिले म्हणून तुम्ही मला काही वस्तू द्या, या पातळीवरची नाहीये. ती खूप मूलभूत पातळीवर होत असते. पण तुम्ही देऊ शकता, देवाणघेवाण करू शकत नाही. एकदा का तुम्ही तुमच्या भिंती मजबूत केल्या की, तर एका पातळीवर आपण भिंती पाडण्याबद्दल बोलतोय, सीमा काढण्याबद्दल बोलतोय, पण दुसऱ्या पातळीवर आपण सीमा मजबूत करण्याबद्दल बोलतोय. तुम्ही जर पूर्णपणे सीमा मजबूत केली आणि मुक्त झालात अस्तित्वापासून, तर तुम्ही निर्मात्यासारखेच बनता. म्हणून योगी जो स्वतःला पुरून घेतो तो काही करामत दाखवत नाहीये, तो दिखावा करत नाहीये, तो परिस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतोय जिथे तो आता निर्मितीचा भाग राहिला नाहीये. सगळी देवाणघेवाण जी आवश्यक होती निर्मितीचा भाग होण्यासाठीची ती दूर झालीय. तो आहे फक्त यामुळेच की तेज जे त्याच्या आत असलेलं निर्मितीचं स्रोत आहे, बाकीचं सगळं त्यांनी तोडून टाकलंय. काहीही असो, तुमच्या आत असं काही आहे जो स्रोत आहे निर्मितीचा, जो सध्या तुम्हाला स्पंदित करतोय एक जीवन म्हणून. पण निर्मितीसोबत देवाणघेवाण न करता तुम्ही एक क्षणभरही जगू शकत नाही.
Hmm?
देव तुमच्या आत धडधडतोय, पण मी जर तुमचा श्वास थांबवला तर तुम्ही संपाल, नाही का? आता तो अशा जागी पोहोचू इच्छितो जिथे ही देवाणघेवाण गरजेची नाही, म्हणून फक्त जे निर्मितीचं मूळ आहे तेच त्याचं पोषण करतं. म्हणून तो दोन स्वामींची सेवा करत नाहीये, तो एकाच मालकाची सेवा करतोय आणि तो तोच आहे.